पुढं पुढं ह्या साईडला
फेटा आहे नाशिकवरून.
जरीचं कसलं आहे ते? नाही, कापड कुठलं आहे ते?
नाशिक, नाशिक.
कापड कोण?
थोडं केकत आहे, थोडं जरी आहे.
हा, असं धरा. हा, असं. आत ठेवू नका, थांबा जरा.
आत नक्षी आहे का? अरे हा, नक्षी दाखवा.
निम्मं करा की थोडं. ते बॉक्स खाली ठेवा, हातात धरा ते.
अरे हे बॉक्स सेपरेट सेपरेट ठेवा.
उभं ठेवा.
कोण कुको
एक चांगला फोटो
सर इकडे सोडून.
त्यावरती आहेत आणि रे नगर फेडरेशनच्या माध्यमातून तीस हजार घरांचा जो प्रकल्प साकारण्यात आलेला आहे, त्यापैकी पंधरा हजार घरांच्या चाव्या वाटपाचा कार्यक्रम उद्या.
अ, मास्टर, उद्या नरेंद्र मोदी दौऱ्यावर येत आहे, त्यांच्या स्वागताची कशा प्रकारे तयारी असणार आहे आणि काय त्यांना अ, देऊन त्यांचं स्वागत होणार आहे?
भारतामध्ये नव्हे, कुठं सोलापुरात तीस हजार असंघटित कामगारांना घरं निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याला केंद्र आणि राज्य शासनाने संपूर्ण सहकार्य केलं. याचा कोनशिला नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसला माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजीनं केलं. त्यावेळेला त्यांनी शब्द दिलं होतं, चाव्या द्यायलाच मीच येणार, म्हणून केंद्र सरकारने निर्णय घेतला. या दोन तीन महिन्यापासून पंतप्रधान येणार असं आम्हाला कळवत होतं. शेवटी एकोणीस जानेवारीला पंतप्रधान येत आहेत. खास सोलापूरचं जे कामगाराचं, यंत्रमाग कामगाराचं एक कष्टाचं एक नमुना आहे, जगप्रसिद्ध चादर म्हणून, ते चादर, फेटा, टावेल आणि हातमाग कामगारांनी विणलेलं शॉल आणि एक चार हुतात्म्याचं मोमेंट असं देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत.